आज सुट्टी असल्यामुळे सगळे शहर एकदम शांत होते. नाहीतर पुणे म्हटले की ट्रॅफिक, लोकांची गर्दी आलीच. पण म्हणतात ना, काही लोक असे असतात की त्यांना सुट्टी असली तरी काम करायचे असते. त्यांना काहीही फरक पडत नाही. सुट्टी असो वा ऑफिस, ते त्यांच्या कामाच्या धुंदीत असतात. ते आणि त्यांचं काम, बाकी काही घेणं देणं नसतं. तसाच एक इंजिनियर म्हणजे सार्थक देशमुख. खूप मोठ्या कंपनीचा मालक. त्याला कामाव्यतिरिक्त काही दिसतच नाही. तो सकाळी ऑफिसला जायला निघाला. रस्त्याने जास्त गर्दी नसल्यामुळे आरामात गाडी चालवत होता. पण मध्येच जोराचा ब्रेक दाबतो आणि गाडी थांबवतो. कारण समोरून एक मुलगी रस्ता क्रॉस करत होती. पण तिला भानच नव्हतं की गाडी येतेय. ती मुलगी पण घाबरली आणि तिथेच थांबली. सार्थक कारमधून खाली उतरला आणि त्या मुलीजवळ गेला आणि तिची विचारपूस करू लागला. तुम्हाला लागलं तर नाही ना? तिचे डोळे काठोकाठ भरले होते. तिने त्या भरलेल्या डोळ्याने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला सॉरी बोलून निघून गेली. सार्थक तर तिलाच पाहत होता. मी एवढी हिची विचारपूस केली पण ही फक्त सॉरी बोलून निघून गेली. अशी काय आहे ही? सार्थक, तू का एवढा विचार करतोय तिचा? चल, ऑफिसला जायचे आहे. आणि तो ऑफिसला जायला निघाला. काही वेळाने ऑफिसला पोहोचतो. तो आत जाणार तोच त्याला त्याचा लहानपणीचा बेस्ट फ्रेंड नकुल भेटतो. दोघं लहानपणापासून सोबत होते. खूप बेस्ट फ्रेंड होते दोघं. नकुल त्याच्याकडे रागाने पाहत म्हणतो, सार्थक असा कसा रे तू? इथे लोक सुट्टीच्या दिवशी एन्जॉय करतात आणि इथे तू मला ऑफिसला बोलवलं आहे. सार्थक हसत नकुलला म्हणतो, काय रे, घरी राहून एकतर टीव्ही पाहिला असता किंवा पूर्ण दिवस झोपला असता. त्यापेक्षा इथे येऊन दोन गोष्टी नवीन शिकायला मिळतील त्याचं तुला काही नाही. अरे असं नाही की सुट्टीच्या दिवशी फक्त झोपायचंच किंवा टीव्ही पाहायचं. इथे मी मस्त प्लॅनिंग केलं होतं पण तुझ्यामुळे फ्लॉप झालं. सार्थक त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, कसलं प्लॅनिंग केलं होतं मला पण सांग बरं. अरे माझ्या गर्लफ्रेंडला घेऊन बाहेर जाणार होतो मी. सार्थक त्याच्या पाठीत एक धपाटा मारतो आणि म्हणतो, आणि काय रे, तूच मला सांगितले होते तुझं आणि तुझ्या गर्लफ्रेंडचं भांडण झालं आणि तुम्ही ब्रेकअप केलं, मग आता कुणाला घेऊन बाहेर जाणार होता? नकुल हसत, अरे जी ब्रेकअप झाली ती वेगळी आणि आता जिच्यासोबत जाणार ही वेगळी. ती आधीची सोडून गेली म्हणून मी दुसरी पटवली. सार्थक त्याच्यासमोर उभं राहून हात जोडत म्हणतो, धन्य आहेस मित्रा, कधी तर सुधार. दोघं पण बोलत बोलत केबिनजवळ येतात. सार्थक एक फाईल चेक करत असतो. नकुल, तू मिश्राची फाईल चेक केली होती ना? हो सार्थक, पण त्यातील काही पॉईंट अजून मी चेक नाही केले. बरं, ही घे फाईल आणि चेक कर. नकुल फाईल घेऊन त्याच्या केबिनमध्ये जातो. दोघं पण त्यांच्या कामात व्यस्त असतात. काही वेळाने नकुल सार्थकच्या केबिनमध्ये येतो, पण सार्थकचं लक्ष नसतं. शेवटी नकुल त्याला आवाज देतो, सार्थक किती कामात बिझी आहेस, थोडं काम बाजूला ठेव काही वेळ. सार्थक हसत फाईल बाजूला ठेवतो आणि ते दोघं बोलायला लागतात. काही वेळाने नकुल नाटक करत सार्थकला बाहेर घेऊन जातो एका कॉफी शॉपमध्ये. ते कॉफी ऑर्डर करून गप्पा मारत असतात. त्याचं लक्ष समोर बसलेल्या मुलीकडे जातं. ती मुलगी हसून बोलत होती.
हो, ही तीच मुलगी असते ती सकाळी सार्थकच्या कारसमोर आली होती. तिला बघून सार्थक विचार करतो, ही तर तीच आहे, सकाळी किती नाराज होती, चेहरा पण पडला होता, रडत होती आणि आता हसताना किती वेगळी दिसतेय, ही एकदम फ्रेश दिसतेय. मग सकाळी का अशी होती? सार्थक तिचा विचार करत तिला पाहत असतो. नकुल त्याला आवाज देतो पण त्याचं लक्ष नसतं. सार्थक कुठे पाहतो हे पाहण्यासाठी नकुल पण मागे वळून पाहतो तर त्याला एक मुलगी हसताना दिसते. नकुल हसून मान हलवत म्हणतो, ये तो गया. सार्थकच्या हाताला हात लावत त्याला भानावर आणतो आणि म्हणतो, मित्रा तू कधीपासून मुलींना पाहायला लागलास? आवडली का तुला? आवडली असेल तर मी आत्ताच जाऊन विचारून येतो तिला. नकुल त्याला चिडवत बोलत असतो. त्याचं बोलणं ऐकून सार्थक त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहत म्हणतो, नक्या काहीही बोलू नकोस आणि तुला चांगलंच माहिती आहे या मुलींच्या मागे मी कधीच जाणार नाही. नकुल त्याला शांत करत, अरे मित्रा रागवू नकोस, मी तर तुझी मस्करी करतोय. नकुल मला माहिती आहे, पण तुला चांगलंच माहिती आहे मी मुलींच्या मागे जाणार नाही, कारण माझ्या आयुष्यात जे घडून गेलं आहे ते तर तुला चांगलंच माहिती आहे. नकुल त्याच्या हातावर हात ठेवत म्हणतो, सॉरी मित्रा, यापुढे नाही बोलणार असलं किंवा मस्करी पण नाही करणार. पण सार्थक मला खूप मनापासून वाटतं की तू मागचं सगळं विसरून नवीन सुरुवात करावी. असा किती दिवस मागच्या आठवणीत जगणार आहेस? सार्थक नकुलकडे पाहत म्हणाला, प्लीज आता तुझं लेक्चर नको सुरू करूस आणि तसंही मी माझ्या आयुष्यात हॅपी आहे आणि माझी काळजी करण्यापेक्षा जी गर्लफ्रेंड पटवली आहे ना तिची काळजी कर. सार्थकने विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. नकुल पण विषय टाळत मनात म्हणाला, सार्थक असं बाहेरून हॅपी राहणं वेगळं पण आपण आतून त्रास करून घेणं आणि दुसऱ्यांसाठी असं हॅपी राहणं यात खूप फरक आहे. तू मला तर समजावले की तू हॅपी आहेस, पण तुझ्या मनाला समजावू शकणार आहेस का तू किती हॅपी आणि किती दुःखी आहे ते? ते दोघं कॉफी पितात आणि घरी जायला निघतात. सार्थक घरी पोचल्यावर फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. कधी त्याला झोप लागते त्याला त्याचं कळत नाही. तोच तिथे लीलाबाई येतात, म्हणजे सार्थकची आई. त्याच्या शेजारी बसून त्याच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवत असतात. त्यांच्या स्पर्शाने सार्थकला जाग येते आणि तो आईकडे बघून स्माईल करत म्हणतो, आई तू कधी आलीस? आणि त्याच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवतो. अरे मला येऊन 20 मिनिट झाले, मी बाहेर गेले होते. मग घरी आले तेव्हा तुझी कार बाहेर पाहिली म्हणून तुझ्या रूममध्ये आले, पण तू निवांत झोपला होता. त्यांच्या दोघांच्या अशाच गप्पा चालू असतात. आज सार्थक लाडामध्ये येत आईला म्हणतो, आई मला तुझ्या हातची मॅगी खायची आहे, त्याबरोबर मसाला चहा. प्लीज I बनवतेस का? त्याचं बोलणं ऐकून आईला हसू येतं. आई त्याच्याकडे पाहत म्हणतात, सार्थक तू ना कितीही मोठा झाला तरी हे मॅगी खायचं काही बंद करणार नाही. तुझ्याकडे बघून कुणी म्हणेल का हा एवढा मोठा कंपनीचा ओनर काय खातो तर मॅगी. आई असं काय बोलते गं, आणि मॅगी कुणीही खाऊ शकतं, मग ते छोटं बाळ असो की म्हातारे असो. असं कुठे लिहिलं नाहीये की मॅगी फक्त लहान मुलांनीच खायची असते. आई हसून, बस आता किती बोलणार आहेस, मी बनवते तुझ्यासाठी, जा तोपर्यंत तुझं आवरून ये. हो गं माझी मदर इंडिया, तू म्हणशील तसं. आई त्याला फटका मारत, पुरे झाला चावटपणा.
चल ये लवकर. लीलाबाई त्याच्यासाठी मस्त मॅगी बनवतात. सार्थक पण मॅगी एन्जॉय करतो. नंतर घरातच वेळ घालवतो आणि त्याच्या रूममध्ये येतो. काही विचार न करता झोपून जातो. सकाळी त्याला ऑफिसला लवकर जायचं असतं तर त्याचं आवरून ब्रेकफास्ट करून तो ऑफिसला जायला निघतो. कार चालवत असताना त्या मुलीची आठवण येते, पण जास्त विचार न करता तो ऑफिसला निघून जातो. ऑफिसला पोहोचल्यावर त्याचं शेड्यूल चेक करतो आणि काम करायला लागतो. आज दुपारी खूप महत्त्वाची मीटिंग असते. तो त्याचं काम करण्यात बिझी असतो. तोच त्याच्या दरवाजाला टकटक करत एक गोड आवाज येतो, May I come in sir? आवाज ऐकून सार्थक दरवाजाकडे पाहत येस म्हणतो आणि दरवाजा ओपन होतो आणि सार्थक एकटक तिकडेच पाहत असतो, कारण समोर दुसरं तिसरं कोणी नसून तीच मुलगी असते जी त्याच्या गाडीसमोर आली असते आणि तिचे विचार सार्थकच्या मनात 3 ते 4 वेळेला येऊन गेलेले असतात. ती आत येते आणि त्याला गुड मॉर्निंग सर म्हणते. तो पण गुड मॉर्निंग म्हणतो आणि पुढे काही बोलणार तोच नकुल येतो. सार्थक, या मिस श्रेया शर्मा, मिस गायत्री आहे ना, त्या काही महिन्यांसाठी लीव्हवर जाणार आहेत, तर काही महिन्यांसाठी गायत्रीचे काम या श्रेया बघतील आणि तो दोघांची ओळख करून देतो. सार्थक तिच्याकडे पाहत म्हणतो, मिस श्रेया तुम्ही सगळं काम समजून घ्या आणि काही इश्यू आलाच तर या नकुलला विचारा नाहीतर मला. ओके? ती पण ओके बोलून निघून जाते. सार्थक नकुलकडे पाहत म्हणतो, अरे आधी सांगायचं तरी नवीन एम्प्लॉई येणार आहे म्हणून. ती अशी समोर आल्याने मला धक्काच बसला ना. सार्थक, पाणी पी आणि शांत हो. खरं तर मला पण माहिती नव्हतं, नाहीतर कालच शॉपमध्ये तिच्यासोबत कॉफी पिली असती ना आपण. सार्थक काही बोलणार तोच नकुल बाहेर पडून जातो. सार्थक कपाळाला हात मारत म्हणतो, सार्थक आता हा नक्या तुला रोज चिडवणार. तोच त्याच्या लक्षात येतं खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि तो लगेच कामाला लागतो. इकडे श्रेया गायत्रीच्या डेस्कजवळ येते. हॅलो मॅम, मी श्रेया शर्मा. गायत्री पण तिला हसून हॅलो म्हणते आणि मला सांगितले तुझ्याबद्दल नकुल सरांनी, आणि घाबरू नकोस, मला तुझी फ्रेंड समज. गायत्री मॅमचं बोलणं ऐकून त्यांच्याकडे पाहते. अगं तुझ्या चेहऱ्यावर बघ किती टेन्शन आलं आहे. हो मॅम, आज माझा पहिला दिवस आहे त्यामुळे घाबरली आहे. गायत्री हसून तिला म्हणते, श्रेया घाबरू नको, एकदम रिलॅक्स हो आणि मी तर आहेच तुझी फ्रेंड. आता श्रेयाला पण रिलॅक्स वाटतं. गायत्री तिला सगळं काही समजावून सांगत असते. श्रेया पण मन लावून लक्ष देत होती, सगळं समजून घेत होती. काही वेळात त्या चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. तोच लंच ब्रेक होतो आणि दोघी पण कॅन्टीनमध्ये जात असतात. तोच श्रेयाचा फोन वाजतो. ती पाहते तर कामिनीचा फोन असतो. कामिनी म्हणजे श्रेयाची लहानपणीची मैत्रीण. ती गायत्री मॅमला सांगते, तुम्ही पुढे जा, मी आलेच. गायत्री मॅम निघून जातात. श्रेया आनंदाने फोन उचलते. हा बोल कामू. श्रेयू, ऑफिसचा पहिला दिवस कसा सुरू आहे? कामू, मस्त सुरू आहे माझा दिवस. मी ज्यांना ज्यांना भेटले ते सगळे खूप चांगले आहेत. श्रेयू, चांगलं आहे की. आणि बॉस कसे आहेत, कडक आहे का? नाही गं कामू, कडक नाहीये, छान आहेत, खूप हँडसम आहेत दिसायला, अगदी शाहिद कपूरसारखे. श्रेयू, किती तारीफ करणार आहेस तुझ्या बॉसची? हे विसरू नकोस की तू तिथे एक एम्प्लॉई आहे.
नाही की तुझ्या शाहिद कपूरची फॅन. बरं चल मी ठेवते फोन, रात्री बोलूया. आणि त्या दोघी बाय बोलून फोन ठेवतात. ती कॅन्टीनकडे जायला वळणार तोच तिला समोर सार्थक सर आणि नकुल सर दिसतात. त्यांना बघून श्रेया एकदम शॉक होते आणि खाली बघून तिथून निघून जाते. इकडे नकुलला खूप हसू येत होतं. त्याने केव्हाचं कंट्रोल केलेलं हसू शेवटी बाहेर पडतं. सार्थक त्याच्याकडे रागाने पाहत म्हणतो, हसून झालं असेल तर मला भूक लागली आहे आणि तुझं जर हसून पोट भरले असेल तर तू नको येऊस जेवायला. नकुल पुन्हा हसत त्याला शाहिद कपूर म्हणतो. आता मात्र सार्थकला पण हसू येतं आणि ते दोघं हसतात. ते दोघं कॅन्टीनमध्ये येतात आणि गायत्री आणि श्रेयाच्या शेजारच्या टेबलला बसतात. श्रेया तर बघतच नाही, तिला खूप अवघडल्यासारखं वाटत असतं. गायत्री तिला विचारते, काय झालं श्रेया, काही प्रॉब्लेम आहे का? नाही मॅम, काही नाही. श्रेया विषय बदलत, मॅम तुम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी खायची इच्छा होत असेल ना, म्हणजे या पिरियडमध्ये असं होतं ना? हो होते ना, आणि मला काही खावंसं वाटलं की मी माझ्या नवऱ्याला सांगते, तो घेऊन येतो माझ्यासाठी. अशाच गप्पा मारत ते त्यांचं जेवण करून पुन्हा कामाला लागतात. गायत्री तिला सगळं सांगते आणि दुपारी सार्थकची परमिशन घेऊन घरी जाते. श्रेया पण तिचं काम कंप्लीट करते आणि घरी जायचा विचार करते, पण त्यासाठी तिला सार्थकची परमिशन घ्यावी लागणार होती. पण तिची हिंमत नाही होत त्याच्या केबिनमध्ये जायची, कारण ती फोनवर बोलताना शाहिद कपूर बोलली होती आणि नेमके ते त्यांनी ऐकले होते. श्रेया एकटीच तिची तिची बोलत होती, काय गरज होती का सरांना असं बोलायची आणि लक्ष ठेवून बोलायला काय झाले तुला? ती बडबड करत असताना तिथे नकुल येतो. तिच्याकडे बघून त्याला हसू येतं, पण तो नॉर्मल होत तिला आवाज देतो, श्रेया तुम्ही अजून इथे घरी नाही गेलात का? श्रेया त्याच्याकडे बघत, सर जायचं आहे पण सार्थक सरांना विचारायचं आहे. ती खाली बघून बोलते. नकुलला लक्षात येतं ती आतमध्ये का जात नाहीये ते. तो तिला म्हणतो, हे बघा श्रेया, तुम्ही घाबरू नका, जा आणि विचारा सरांना, ते काही बोलणार नाही तुम्हाला. आणि तुम्ही जे बोललात ते त्याच्यासाठी बरोबर होतं, कारण सार्थक आहेच माझा शाहिद कपूर. तिला आता पण अवघडल्यासारखं वाटलं. नकुल नॉर्मल होत, श्रेया तुम्ही जा आणि विचारा, घाबरू नका. शेवटी ती त्याच्या केबिनमध्ये जायचा विचार करते आणि जातेच. दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतोय, कम इन. तशी ती आत जाते. ती खाली बघून म्हणते, सर मी घरी जाऊ का? मी माझं काम कंप्लीट केलं आहे. सार्थक लॅपटॉपवर काम करत, येस तू जाऊ शकतेस घरी. तिला खूप आनंद होतो. ती thank you बोलून जाणार तोच त्याचा आवाज येतो, मिस श्रेया. तिला एकदम घाबरून जागीच थांबते. तिच्या मनात विचार येऊन जातो, आता सर मला दुपारी जे बोलले त्याबद्दल बोलतील. ती वळून खाली मान घालून उभी राहते. त्याला पण समजते ती घाबरली आहे. त्याला हसू येतं पण नॉर्मल होत तिला विचारतो, तुम्ही तुमचे काम गायत्रीकडून नीट शिकून घेतले ना? श्रेया त्याच्याकडे पाहत, येस सर, मी मॅमकडून शिकून घेतले. बरं, काही अडचण आली तर मला विचारा, ओके? हो सर. आता जाऊ शकता तुम्ही. आता श्रेया वेळ न वाया घालवता त्याच्या केबिनमधून बाहेर येते. नकुल तिथेच बाहेर उभा असतो. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, श्रेया काय बोलले सर? तुमच्यावर ओरडले तर नाही ना? श्रेया हसून, नाही ओरडले सर, खूप छान आहेत. ते तर मला पण माहिती आहे. श्रेया, पण तुम्ही मगाशी किती घाबरला होता. हो, पण मला माहिती नव्हतं की सर एवढे शांत आणि छान आहे ते.
सर मी निघते. आणि त्याला बाय बोलून ती निघून जाते. नकुल सार्थकच्या केबिनमध्ये येतो. इकडे सार्थक काहीतरी विचार करत हसत असतो. नकुलला त्याच्याकडे बघून हसू येतं आणि तो मुद्दाम मोबाईलला एक गाणं लावतो. याद आ रही है. ते गाणं ऐकून सार्थक त्याच्या विचारांमधून बाहेर येतो आणि नकुलकडे पाहतो. नकुल हसत म्हणतो, मित्रा तुझ्या चेहऱ्यावरचं हसू बघून हे गाणं लावायचं मन झालं. सार्थक काहीतरी सांगायचं म्हणून नकुलला सांगतो, ते मी त्या मिश्राच्या मीटिंगचा विचार करत होतो. नकुल त्याला चिडवत म्हणतो, असं काय आहे रे त्या मीटिंगमध्ये की तू एवढा हॅपी होतो? नकुल, पुरे झाला चावटपणा, चल घरी जाऊया. आणि ते घरी निघून जातात. पण नकुलने बरोबर तर्क लावला होता की तो श्रेयाचा विचार करत होता. इकडे श्रेयाच्या घरी तिचे आई बाबा म्हणजे तिचे खरे आई बाबा नाही, तिचे बाबा शरद शर्मा आणि आई नीलम शर्मा आणि या दोघांचा मुलगा पंकज शर्मा. भाऊ बाहेरच्या देशात जॉब करत होता. श्रेया लहान असताना मंदिरात रडत होती, तिथे कोणीच नव्हतं. तेव्हा शरद आणि नीलम मंदिरात आले. त्यांनी पूजा केली आणि या लहान मुलीला प्रसाद द्यायला गेले. ती खूप रडत होती, प्रसाद पण घेत नव्हती. हे दोघं तिची विचारपूस करत होते पण ती काहीच बोलत नव्हती. तोच तिथे गुरुजी येतात आणि सांगतात, काय माहिती कोणाची मुलगी आहे, 2 दिवस झाले इथे बसून रडते, अजून पण तिला कोणी घ्यायला आलं नाही. गुरुजींचं बोलणं ऐकून नीलम ताईला खूप वाईट वाटलं. त्यांनी काही न विचार करता तिला मिठी मारली, तिचे अश्रू पुसले आणि शरदरावांकडे बघून म्हणाले, ही आपली मुलगी आहे. नीलमचं बोलणं ऐकून त्यांना पण आनंद झाला आणि ते तिला घरी घेऊन आले आणि तिचं नाव श्रेया ठेवलं. दोघं पण तिचे खूप लाड करत होते. आणि या गोष्टीची जाणीव श्रेयाला पण होती, म्हणून ती कधी त्यांना त्रास होईल अशी वागायची नाही. श्रेया फ्रेश होऊन किचनमध्ये जाते आणि आईला मदत करत असते आणि ऑफिसमधील गोष्टी सांगत असते. ती आईला विचारते, आई मला गायत्री मॅमसाठी काहीतरी हेल्दी खायचं बनवायचं आहे, काय बनवू गं सांग मला. आई तिला खीर बनवायला सांगतात. ती आईला मिठी मारत thank you म्हणते. त्यांचं बोलणं बाबा ऐकत असतात आणि ते श्रेयाला म्हणतात, खीर जास्त बनवशील, मला पण खायची आहे. श्रेया पळत जाऊन त्यांना हग करते आणि म्हणते, हो बाबा, जास्तच बनवणार आहे. काही वेळाने मस्त जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. श्रेयाला लहानपणापासून एक सवय असते, ती म्हणजे रोजनिशी लिहायची. पूर्ण दिवसात काय काय झालं ते ती लिहायची. ती ऑफिसमध्ये काय काय झालं ते लिहित होती आणि तिला ती शाहिद कपूरचा किस्सा आठवतो आणि ती हसायला लागते आणि सार्थकचा विचार करू लागते. खरंच सर किती छान आहेत ना, एवढे मोठे आहेत पण त्यांना अजिबात गर्व नाही. खूप कमी वयात त्यांनी खूप काही मिळवलं आहे. आणि मी त्यांना शाहिद कपूर म्हटले आणि ते पण त्यांनी ऐकले. पण मी का सरांचा विचार करते, चल झोप लवकर, नाहीतर उद्या ऑफिसला जायला उशीर होईल. आणि ती झोपून जाते. पण इकडे मात्र कोणाची तरी झोप उडाली असते, ते म्हणजे सार्थक. तो आरशात त्याला पाहत असतो आणि म्हणतो, खरंच मी शाहिद कपूरसारखा दिसतो. तो पण तिचा विचार करत बेडवर आडवा होतो आणि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी श्रेया तिचं आवरून ऑफिसला जायला निघते. ती लांब असते तोपर्यंत तिची एक बस मिस होते, म्हणून ती दुसऱ्या बसची वाट पाहत उभी असते. त्याच्या अपोजिट साईडला बाईकवर काही मुलं बसलेली असतात. येणाऱ्या जाणाऱ्या मुलींची छेड काढत असतात.
त्यातील एक मुलाचं लक्ष श्रेयाकडे जातं आणि तो पापणी न हलवता तिच्याकडे एकटक पाहत असतो. श्रेयाच्या लक्षात येतं पण ती इग्नोर करते. आता त्या मुलाचं अति होतं. तो तिच्याजवळ येऊन तिचा हात पकडतो. श्रेयाला राग येतो आणि ती जोरात त्याच्या कानात मारते. त्याचे मित्र हे लांबून पाहत होते. ते पटकन पळत त्याच्याजवळ येतात आणि तिच्याकडे रागाने पाहतात. आता श्रेया घाबरते. आजूबाजूला मदतीसाठी कुणी आहे का पाहते. बरेच लोक असतात पण ते तिला मदत करायला येत नाही. त्या मुलांमधील एक मुलगा तिच्यावर जोरात ओरडला आणि तिला मारणार तो श्रेयाने घाबरून डोळे बंद केले. अजून कसे मारले नाही हे पाहण्यासाठी तिने डोळे ओपन केले. तर तिच्यासमोर कोणीतरी उभं होतं आणि त्या मुलाचा हात त्या व्यक्तीने पकडला होता. श्रेया पुढे येऊन पाहते कोण आहे तर नकुल सर असतात. नकुल त्या मुलांना हाकलून देतो. त्यातील एक मुलगा ऐकतच नाही. नकुल त्याच्या कानात मारतो आणि त्याला सांगतो, माझ्या बहिणीपासून लांब राहायचं आणि इथे कुठल्याच मुलीची छेड काढायची नाही. तो मुलगा घाबरून पळून जातो. श्रेया घाबरल्यामुळे रडत होती. नकुल तिच्याजवळ जाऊन तिला शांत करतो आणि आजूबाजूच्या लोकांकडे रागाने पाहतो. कारण एका मुलीला मुलं त्रास देताय आणि ते मदत न करता फक्त पाहताय याचा त्याला जास्त राग येतो. श्रेया, तू ठीक आहेस ना? हो, मी ठीक आहे. मग एवढं रडायला काय झालं? सर, ते ना मला तुम्ही बहीण बोललात ना म्हणून रडू आलं. तिच्या बोलण्याने त्याला हसू येतं आणि तो तिला घेऊन ऑफिसला येतो. श्रेया नकुलला thank you म्हणते. नकुल पण तिला welcome म्हणतो. ते दोघं बोलत असतात आणि हसत असतात की त्यांना सार्थक पाहतो. दोघं पण आत येतात. अजून सार्थक बाहेर असतो, आत आलेला नसतो. श्रेया थोडी नाराज होते कारण सार्थक अजून आलेला नसतो. श्रेया पण तिचं काम करत असते. तोच सार्थक येतो. त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते, पण ती नॉर्मल होत तिचं काम करत असते. आज सगळे त्यांच्या कामात बिझी असतात. दुपारी लंच नंतर सार्थकला बाहेर एका ठिकाणी जायचं असतं. इकडे श्रेया नकुलच्या केबिनमध्ये जाते आणि त्याला म्हणते, दादा चल, लंच ब्रेक झाला आहे, जेवण करून घेऊया. हो येतो ना, तू हो पुढे, मी सार्थकला घेऊन येतो. दादा लवकर ये, कारण मी आज काहीतरी बनवून आणलं आहे. हो ताई साहेब, आलोच. ती गेली तसं नकुलच्या मनात विचार येऊन जातो, आपल्या सार्थकसाठी ही योग्य आहे. नकुल सार्थकला बोलायला त्याच्या केबिनमध्ये जातो. सार्थक, किती काम करणार आहेस, चल जेवण करून घेऊ. हो, मला फक्त 10 मिनिट दे. अरे लवकर चल, श्रेया माझी वाट पाहत असेल. श्रेयाचं नाव ऐकून सार्थक रागाने नकुलकडे पाहतो. नकुलला समजतं सार्थकला टेन्शन आलंय. तो त्याची मस्करी करत म्हणतो, असंही ती माझ्याच रूटने येते तर तिला सोबत घेऊन आलो मी आणि आता रोजच आणेल. आणि आता पण मला लंचसाठी बोलायला आली होती. म्हणत होती किती काम करणार आहे, जेवायचं पण भान ठेवत जा. आणि लंच करताना पण ती काहीतरी सांगणार आहे माझ्या बाबतीत, ते ऐकण्याची घाई झालीय मला. सार्थक तर विचार करायला लागतो, काय बोलणार असेल ती नकुलला. सार्थक नकुलकडे रागाने पाहत म्हणतो, तू जा, मला भूक नाहीये. अरे मगाशी म्हटला ना 10 मिनिट दे आणि आता कसं भूक नाहीये तुला? नकुलला खूप हसू येत होतं. तो सार्थक समोर नॉर्मल उभा असतो. नकुल काही न ऐकता त्याचा हात पकडून त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन येतो आणि गायत्री आणि श्रेया जिथे बसलेले असतात तिथे ते पण बसतात. श्रेया डबा ओपन करते, खूप छान वास येतो. ती गायत्रीला देते, मॅम हे तुमच्यासाठी.
गायत्री पण तिला thank you म्हणते आणि एक घास घेते. तिला खीर खूप आवडते. श्रेया सार्थककडे पाहत त्याला खीर वाढत असते. तोच नकुल तिला चिडवत म्हणतो, श्रेया सगळी खीर काय सरांना वाढणार आहेस का? श्रेया त्याच्याकडे पाहत म्हणते, नाही दादा, तुला पण देते ना. तिच्या तोंडून दादा ऐकून सार्थक जोरात म्हणतो, दादा? श्रेया, गायत्री आणि नकुल त्याच्याकडे पाहतात. सार्थक नॉर्मल होतो आणि नकुलकडे रागाने पाहतो तर तो हसत असतो. श्रेयाला वाटतं मी काही चुकीचं तर नाही बोलले ना, म्हणजे सर एवढ्या जोराने बोलले म्हणून. तो पटकन खीरचा एक घास घेतो आणि म्हणतो, मला काम आहे, मी जातो. नकुल त्याला आवाज देत म्हणतो, अरे तू सांगितलं नाही खीर कशी झाली ते. सार्थक त्याच्याकडे रागाने पाहत म्हणतो, तू लंच करून ये, मग सांगतो तुला खीर कशी झाली ते. आणि तो निघून जातो. तो गेल्यावर गायत्री आणि नकुल हसत असतात. त्यांना हसताना बघून श्रेया विचारते, तुम्हाला काय झालं हसायला, मला पण समजेल का? नकुल तिच्याकडे पाहत म्हणतो, ताईसाहेब जेवण करा, जास्त विचार नका करू. अरे तिने तर विचारायलाच पाहिजे. नकुल तिच्याकडे मोठे डोळे करून पाहतो. ती हसत म्हणते, मला समजलं आहे नकुल. नकुल पण हसत विषय बदलत म्हणतो, चला जेवण करून घेऊ. इकडे केबिनमध्ये सार्थक एकदम हॅपी असतो, कारण श्रेया नकुलला दादा बोलली होती. पण मध्येच त्याला काहीतरी आठवतं आणि त्याचं हसू गायब होतं आणि तो कामाकडे फोकस करतो. सार्थक आणि श्रेया यांच्या आयुष्यात काय होतं बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.